गुड मॉर्निंग मंडळी, मी Prashant Deshmukh. आजचा विषय योद्धा संन्यासी. रवींद्रनाथ टागोर म्हणाले होते, भारत समजून घ्यायचा असेल तर तुम्ही Swami Vivekanand समजून घ्या. आज स्वामीजींविषयी थोडं. आपण लग्न का केले नाहीत असे पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला मला विश्वातल्या प्रत्येक स्त्रीमध्ये जगदंबाच दिसते, तर मी लग्न कुणाशी करू असं स्वामीजींनी उत्तर दिलं होतं. त्याच विवेकानंदांच्या भारतामध्ये आज बलात्काराच्या घटना घडतायत. त्या राक्षसांना स्त्रीमध्ये जगदंबेचं दर्शन होत नसेल तर आज अशी वेळ येऊन ठेपली आहे की भारतीय स्त्रीलाच तिच्या आतमध्ये लपलेली जगदंबा जागृत करायला हवी. स्वामीजींच्या चरित्रामधून त्यांचं चारित्र्य आपण घ्यायला हवं. परदेशात स्वामीजींच्या व्यक्तिमत्वानं आकर्षित झालेल्या एका स्त्रीनं त्यांना विचारलं होतं, मला आपल्यापासून आपल्यासारखाच तेजस्वी पुत्र हवाय. तिच्या चरणांना स्पर्श करीत Swamiji उत्तर देतात, माते, माझ्यासारखा कशाला, मीच आपला पुत्र आहे. या ठिकाणी वात्सल्य शृंगारावर मात करतं, याला म्हणतात चारित्र्य. स्वामीजींचं भारत मातेवर अगाध प्रेम होतं. शिकागोमधील सर्वधर्म परिषदेतल्या विजयाच्या दिवशी त्यांना रात्री झोप लागली नाही. त्यांचं मन भारताचं जे दारिद्र्य आहे आणि अमेरिकेची जी श्रीमंती आहे त्यांची तुलना करीत होतं. भारतासाठी त्यांचं हृदय व्याकुळ झालं होतं. उशीवर आसवं टपटपत होती. ते म्हणत होते, माझी आई दुःखात असताना हा मान सन्मान कीर्ती घेऊन मी काय करू? नोकरीनिमित्त परदेशात गेल्यावर थोड्याशा सन्मानानं हुरळून मातृभूमीकडे पाठ फिरवणारे काही आज कमी नाहीत. पण विजयाच्या सर्वोच्च शिखरावर असतानाही मातृभूमीच्या आठवणीनं आसव गाळणारा हा योद्धा संन्यासी म्हणूनच आमचा आदर्श आहे. Swamiji आम्हाला सांगतात, तुम्ही अमृताचे पुत्र आहात, तुम्ही अमृताचे अधिकारी आहात. मर्त्य शरीर म्हणजे तुम्ही नाहीत. सर्वशक्तिमान, सर्वज्ञ आणि अनंत आत्मा म्हणजे तुम्ही आहात. एवढं ऐकल्यावर तुम्ही मंडळी कदाचित मला विचाराल, मग ते सर्वशक्तिमान रूप आम्हाला जाणवत का नाही? कारण आमचा त्यावर विश्वास नाही.
एखाद्या लहान मुलाला लहानपणापासूनच सांगितलं की तू सर्व शक्तिमान आहेस, तर तो जेव्हा तरुण होईल तेव्हा तो खरंच सामर्थ्यवान झालेला असेल. पण लहानपणी आम्ही काय सांगतो तर काळोखात जाऊ नकोस. का? तर म्हणे तिथे भूत आहे. म्हणजे त्याला भित्रा बनविण्याची व्यवस्था आम्हीच करून ठेवतो. आजपासून स्वामी विवेकानंदांना स्मरून त्याला सांगू, तू जगात कुठेही जा, कुठेही जा, तुला कुणाचीच भीती नाही, कारण तू सर्व शक्तिमान आहेस. गरुड भरारी घेण्यासाठी तुला आकाश मोकळं आहे. ज्याचे स्नायू लोखंडाचे आहेत, नसा पोलादाच्या आहेत आणि मन वज्रासारखं आहे, अगदी वज्रासारखं. असा चारित्र्य संपन्न, तेजस्वी, दृढनिश्चयी युवक आपण आपल्यामधूनच घडवूया. मंडळी, लक्षात ठेवा, आपल्या घरामध्ये खोडकरपणे वावरणारा आजचा नरेंद्र कदाचित उद्याचा स्वामी विवेकानंद असेल, हे मात्र आम्ही विसरता कामा नये. धन्यवाद.